शरीर सोडण्याच्या आधी प्रॉपर्टी लिहून नका देऊ. शरीर सोडण्याच्या आधी पोरांना सांगा, बाळांनो किती प्रेम करतोय आम्ही तुमच्यावर. सगळ्यात हायर तारीफ म्हणजे भगवंताची तारीफ करा, तर मनुष्य जीवन सार्थकी. भगवंताची तारीफ. खरे शत्रू कुठले आहेत? भागवतगीतेत सांगितलेत, वासना, क्रोध आणि लोभ. इच्छा, वासना म्हणजे इच्छा. इच्छा म्हणजे काय? जर इच्छा पूर्ण झाली तर लोभ वाढतो आणि इच्छा पूर्ण नाही झाली तर राग वाढतो. यज्ञामध्ये तूप टाकल्यानंतर काय होतं? काय होतं? वाढती. इच्छा पूर्ण करून संपत नाही, त्या आणखीन वाढतात, त्या आणखीन. शरीर म्हातारं होईन, हार्डवेअर म्हातारं होईन, पण मनाने जे भोग घेतलेत ना ते पुन्हा पुन्हा भोगूशे वाटतात. त्याच्यातून सुट्टी मग कुठलं पण वय असू द्या, आतून माणूस तरुण असतो, जवान असतो माणूस. मग मला असं वाटतं हे जे लोभ सांगितलेत, अहंकार हा शत्रू आहे, मीपणा, इगो, हे मी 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 सोडून द्या. सगळे जीवात्मे सेम आहेत, कर्मानुसार ट्रॅव्हल करतायत. फसवणूक करणं, गोंधळात राहणं हे पण शत्रू आहे. लोकाला फसवा फसवी करणं, कधी कधी बिझनेसमध्ये धोका, मित्राला धोका, बायकोला धोका, किती दिवस फसू शकतो? कधी नवऱ्याला धोका, कधी परिवाराला धोका, ज्यांनी उपकार केले त्यांना धोका, जास्त दिवस धोका टिकत. हळूहळू ते कर्म ओपन होणार म्हणजे होणार. प्रॉब्लेम लाईफमध्ये आला, कोणी निंदा केली, कोणी लय दुःख दिलं ना, तर खुश व्हायचं, खुश, पाप संपू राहिले. काय संपू राहिले? आणि जर तुम्ही खुश नाही राहिले ना तर ते पाप वाढत राहत. आणि तुमची लय तारीफ व्हायला लागली, लय तुम्हाला सन्मान भेटायला लागला, तर पुण्य संपू राहिले. काय संपू राहिले? <laughs> मग तुम्ही का घाबरतात? तुमचे प्रेम तुमच्या जवळच्या आणि प्रिय व्यक्तीसोबत, आईबापासोबत व्यक्त करा. आईबापांनी पोराला सांगा मरण्याच्या आधी की मी तुझ्यावर किती प्रेम करतोय बाळा. बसवा त्याला, त्याच्या बायकोसमोर त्याची तारीफ करा, ज्याच्यामुळे तुझी बायको त्याला रिस्पेक्ट करल. करल का नाही करल? करा. त्या पोराला सांगा, शरीर सोडण्याच्या आधी प्रॉपर्टी लिहून नका देऊ. शरीर सोडण्याच्या आधी पोरांना सांगा, बाळांनो किती प्रेम करतोय आम्ही तुमच्यावर, किती संघर्ष केलाय तुम्हाला इथं आणण्यासाठी, आणि खरंच आम्हाला प्राऊड वाटतो तुमच्यावर. करा त्यांचं. नवऱ्याने ना बायकोची तारीफ करावं, करा तारीफ बायकोची, करा, गरजेचे आहे. त्या पत्नीला समोर घ्या आणि सांगा किती भगवंतानी लक्ष्मी माझ्या घरी आणली, माझी सेवा करते, मुलांची सेवा करते, माझ्या आईबापाची सेवा करते, दुखतंय, कधी उपाशी झोपती, कधी लेट झोपती, संघर्ष आहे, घरातून बाहेर निघता येत नाही, नवीन दुसऱ्या घरातून माझ्या घरात आली आहे, सगळं सेवा करू राहिली आहे, खरंच सुंदर व्यक्ती आहे. अशी पत्नी, तुझ्यासारखी पत्नी होणेच नाहीये, हजारो जन्माचे काहीतरी पुण्य एकत्र झालेत म्हणून तुझ्यासारखी पत्नी आली आहे. सांगा, कुठल्या पत्नीला असा नवरा नको असन?
पत्नीला सोनं नको देऊ 2-4 तोळे, पत्नीला प्रेमाचे 4 शब्द पाहिजेत. किती लोकांना वाटतं? आणि ते प्रेम शोधू राहिलेत लोक, प्रेम शोधू राहिलेत, एक्सप्रेस नाही केलं जात. एक मुलगा आणि मुलगी जे लग्न झालेले प्रेमात असतात ना, ते एकमेकाची लई तारीफ करतात. काय वाटतं तुम्हाला? म्हणून ते अटॅच असतात. पण लग्न झाल्यावर तारीफ विसरून जातो माणूस, <laughs> सगळं विसरून गेलाय. करा तारीफ, तारीफ वाटली पाहिजे, टोमणे नाही वाटले पाहिजेत. <laughs> नाही टोमणे मारू मारू तारीफ. बरं, बायकोनी पण नवऱ्याची तारीफ करावं. सांगा किती सुंदर आहेत तुम्ही, किती मेहनत करताय, किती पळताय, किती संघर्ष करताय, माझ्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात तुम्ही, माझ्यासाठी सगळं काही करताय तुम्ही, रक्ताचं पाणी करताय तुम्ही. आज सगळ्या आई वडिलाच्या अपेक्षा, माझ्या अपेक्षा, मुलाच्या अपेक्षा, बिझनेसच्या अपेक्षा, अशी तारीफ नवऱ्यासोबत करा. तो नवरा आहे ना, हजारो संकट आलाय ना, चला उभा राहून त्याच्यावर हातोडा घालू शकतो. अशी पत्नी पाहिजे खंबीरपणे. राम भगवंत का लढले? त्यांना विश्वास होता सीता मातेवर. काय वाटतं तुम्हाला? सीता मातेने का संघर्ष केला? त्यांना विश्वास होता की रामाची मी पत्नी आहे, राम दुसरं लग्न करणार नाही. समज माया? हा विश्वास ठेवला पाहिजे आणि मग एक्सप्लेन करू शकतो आपण. पण वेळ निघून गेल्यानंतर तारीफ नको उपयोग. आणि सगळ्यात सगळ्यात हायर तारीफ म्हणजे भगवंताची तारीफ करा, तर मनुष्य जीवन सार्थकी. भगवंताची तारीफ. वर्णन कसं करावं ना, आध्यात्मिक शिकावं. जे भगवंताचे भक्त आहेत ना, त्यांनी त्यांच्या भगवंताचं वर्णन कसं केलंय, कशी तारीफ केली, याच्यातली 10% तारीफ जर आईबापाची, आईबापाने पोराची, बायकोनी नवऱ्याची, नवऱ्याने बायकोची, पोराची आणि बिझनेसमधल्या लोकांची केली ना, तर साला पैशाचा, इज्जतीचा, मान सन्मानाचा ढिगारा लागन, ढिगारा ढिगारा लागू शकतो. समजतंय का? किती जणांना वाटतं तारीफ विसरलेत लोक, दास्यभाव, सेवाभाव विसरलेत. तर आता जागा करा, लवकरात लवकर मिठ्या मारू मारू तारीफ बोला, चालेल ना? <laughs> पचन होणार नाही. घरचे म्हणते कुठं येडाबेडा झाला काय तुम्ही, ता बघून दे इकडं, हा <laughs> ओके आहेत का तुम्ही, असं व्हायला बसले घरी सगळं वातावरण. काय वाटतं? <laughs> कुटुंब आणि समाजासाठी चांगले पालकत्व करा, मुलावर चांगले संस्कार करा, ज्याच्यामुळे तो मुलगा समाजात चांगली क्रांती करू शकतो. समाजकार्य करा, आध्यात्मिक प्रचार करा, भगवंताला लोकांना कनेक्ट करणं हे सगळ्यात मोठं समाजकार्य. रोज जागा, रोज या समाजात तुमच्यामुळं आसरू पुसले पाहिजे आणि लोकांचे कर्म बदलले पाहिजे, भांडणं मिटले पाहिजे.